हो, चला, वेळ झालाय, शाळेत सोडीने त्याला.
एकटा नाही जाणार का शाळेत?
नाही जात एकटा तो, कधी जातो एकटा? चला पटकन, आवरले त्याचं.
डबा भरला का त्याचा?
डबा वाटलं सगळं भरले, जा.
माऊली, दप्तर घे ना तुझं.
दप्तर.
हम्म.
दप्तर इकडे थांबे देते. दप्तर काढलंच नाही का तू माऊली?
डबा भरून दे त्याच्यात.
डबा भरेल. दप्तर इकडे ठेवेल त्याने, इकडं खुर्चीवर होतं.
डबा भरून दे.
डबा दिलाय ना.
इकडं दे.
बर बर, चल.
त्यांनी दप्तर तिकडे नेऊन ठेवलं होतं.
अडको पाठील दप्तर, चल.
धर पटकन, धर पटकन.
हा.
एकच हातात राहू दे.
जा.
चल, लय वेळ झालाय, परत प्रार्थनेला तिथे वेळेत गेलं पाहिजे शाळेत बाबा. चल, सायकल घ्यायची का पायी पायीच जायचं?
चला पाय पाय.
बरं चल, मला चप्पल घालू दे बाबा.
माझी चप्पल कुठे गेली?
तुझी चप्पल कुठे गेली? चप्पल घाल ना तुझी.
जाऊ द्या.
हा, असं नाही, चप्पल घाल. असं कुठं चालतो? घरी चप्पल शूज घालायचे तर शूज धुवायला टाकले का?
हा.
चलो, पटापटा चला.
आता का चाव घेऊन राहिला?
अरे, कोण रडतंय माऊली? हा.